मी जयंत आमटे, राज्याध्यक्ष, अटल शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. बघा, बीड जिल्हा परिषदमध्ये जो बिंदू नामावली संदर्भातचा विषय चालू आहे, विशेषतः मी जे बोलणार आहे ते शिक्षण विभागाशी संबंधित शिक्षकांचा जो बिंदू नामावलीचा विषय आहे ते त्या विषयापुरता मर्यादित मी जे काय बोलतोय ते असणार आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, या आठ ते दिवसापासून आम्ही मागच्या पाहतोय माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि बीडचे पालकमंत्री यांनी मंत्रालयात मिटिंग घेऊन शासनाला याच्यामधले तथ्य विभागीय आयुक्तांना तथ्य शोधण्याचे आदेश दिल्यापासून तथ्य शोधण्याच्या कामामध्ये सुद्धा अडथळा आणण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या प्रकारचं एक जातीय रंग देण्याचा, राजकीय रंग देण्याचा एक प्रयत्न केला जातो. आणि विशेषतः हा जो प्रयत्न आहे हा तथ्याच्या आधारे नाही तर उगाच चुकीच्या धारणा बनवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि ह्याच अशा चुकीच्या धारणा महाराष्ट्रासमोर जाऊ नयेत या दृष्टिकोनातून एक तथ्यात्मक नक्की याच्यावर काय आहे ही एक भूमिका मांडण्यासाठी अटल शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आहोत. बघा, हा जो विषय आहे बिंदू नामावलीचा, पहिली गोष्ट हा राजकीय नाही, दुसरी गोष्ट हा जातीय देखील नाही, परंतु त्याला तसा रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि बीडचा जो बिंदू नामावलीचा विषय आहे तो राज्य लेवलचा सुद्धा नाही, राज्याचे विषय वेगळे, बीडचे लेक्ष विषय वेगळे, परंतु बदराईन दुसऱ्या विषयाशी संबंध जोडून एक वेगळ्या प्रकारची धारणा लोकांची बनवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय आणि याच्यामधून जातीय तेढ निर्माण होऊ नये या एका भावनेतून आम्ही या ठिकाणी एक तथ्य आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. बघा, दोन हजार चौदा मध्ये त्या ठिकाणी अनियमितपणे बदल्या झाल्यापासून हा विषय त्या ठिकाणी आलेला आणि ह्या बदल्या अनियमिततेने झाल्यानंतर त्या ठिकाणी बघा या ठिकाणी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला शासनाने एक जी आर काढलेला होता, शासन निर्णय काढला होता शालेय शिक्षण विभागाने. विशेषतः पंकजाताई ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री होता त्यांच्याच कार्यकाळात हा शासन निर्णय आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या सातशे त्र्याण्णव पोस्टविषयी ते वारंवार सांगितलं जातं की आम्ही लोकांना समायोजन करण्याचा प्रयत्न केला जातो, तर हाच तोच हा शासन निर्णय आहे. याच्यामध्ये राज्यातील इथं जे अतिरिक्त शिक्षक झाले होते त्यांचं समायोजन करण्यासाठी किंवा सामावून घेण्यासाठी दुसऱ्या जिल्हा परिषदमधील पायाभूत अशा सातशे त्र्याण्णव पोस्ट बीडला वर्ग करण्यात आल्या आणि या लोकांना त्या ठिकाणी सामावून घेण्याचं त्या ठिकाणी आदेश याच्यामध्ये दिलेले होते. आणि याच शासन निर्णयात असं उल्लेख केला होता की बिंदू नामावलीनुसार जेवढे पद त्या ठिकाणी इथं ॲडजस्ट होतील तेवढे ॲडजस्ट करा आणि जर याच्यापेक्षा अतिरिक्त जर इथं पदं असतील, असे शिक्षक असतील बिंदू नामावली बिंदूनुसार बसत नसतील तर त्यांना त्यांच्या मूळ जिल्हा परिषदमध्ये परत पाठवा. हे स्पष्टप्रमाणे या शासन निर्णयात वर्ग करण्यात म्हणजे नमूद करण्यात आलेलं आहे. दुसरा गोष्ट, याच्यानंतर आता जी काही एक धारणा बनवण्याचे राज्यभर प्रयत्न केला जातो की हे जातीय आहे किंवा कायद्याच्या विरोधात आहे किंवा अन्यायकारक आहे एका विशिष्ट प्रवर्गावर, तर याच्या संदर्भात देखील बघा या ठिकाणी दोन हजार अठरामध्ये त्या ठिकाणी उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. हे जे लोक आज प्रसारमाध्यमामध्ये भूमिका मांडतायत, सोशल मीडियात मांडतायत, आठ ते दहा दिवसामध्ये एकांगी वातावरण निर्माणाचा निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, याच्यामध्ये काही तथ्य नाही. याचं कारण काय, हे सगळं जे बोलायचं या लोकांनी कोर्टासमोर सांगून झालेलं आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने या ठिकाणी आदेश स्पष्टपणे दिलेले आहेत याच्यावर कारवाई करण्याचे. आता ह्या जर पूर्ण अभ्यास केला याचा तर, आणि माझी प्रसारमाध्यमाला देखील विनंती की ह्या सगळ्या गोष्टीचा तथ्यात्मक अभ्यास करून कुणाच्या धारणा लोकांवर लादण्याऐवजी यातले मुद्दे प्रसारमाध्यम लोकांसमोर आणले गेले पाहिजेत. आणि याच अनुषंगाने या शासन निर्णय आपलं सॉरी याच उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या दरम्यान सुनावणी चालू असताना राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या ज्या मुख्य सचिव होत्या वंदना कृष्णा यांनी याच्यामध्ये शपथपत्र सादर केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जे लोक या ठिकाणी अतिरिक्त ठरतील बिंदू नामावलीनुसार तर त्यांना आम्ही मूळ जिल्ह्यात पाठवण्यासाठी युद्ध स्तरावर त्या ठिकाणी कार्यवाही करू. आणि ही युद्ध स्तरावर दोन हजार अठरामध्ये त्यांचे शपथपत्र आहे, त्यात त्यांनी ग्रामविकास विभागासोबत मिटिंग घेतलेल्याचा सुद्धा उल्लेख आहे. आणि त्याचसोबत शिक्षण अधिकारी यांच्यासोबत मिटिंग, सीईओ सोबत मिटिंग, जी कार्यवाही झाली सगळं उल्लेख ह्या कोर्ट मॅटरमध्ये आहे, आदेशात आहे. आणि त्यानुसार जे सगळं झालंय कायद्यानुसार त्यानुसार कार्यवाही व्हावी यासाठी आम्ही दोन हजार सतरा पासून सातत्यानं मागणी करतोय. अनेक आंदोलनं देखील केली, परंतु याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळं आज तागायत आज दोन हजार तेवीस आलं तरी याच्यामध्ये ही बिंदू नामावलीतली नियमितता दूर झाली नाही. आता याचा नक्की परिणाम काय होतो या बिंदू नामावलीतील अनियमितचा, जर याचा जर आपण विचार केला, याचा देखील आकडेवारी आहे. बघा, ज्या ठिकाणी ओबीसी ओबीसी करून सांगितलं जात आहे की ओबीसीवर अन्याय होतोय, तर वस्तुस्थिती याच्या पूर्णपणे वेगळी आहे. जर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर ओबीसीच्या बीड जिल्हा परिषदमध्ये दोनशे एकतीस जागा रिक्त आहेत, अतिरिक्त नाही. आणि ह्या दोन ते व्हीजे एन टी एन टी प्रवर्गातले जे लोक आहेत ते जवळपास सहाशे एकाहत्तर लोक त्या ठिकाणी अतिरिक्त आहेत. आणि बघा याच्यामध्ये ओबीसी दोनशे एकतीस, एस सी दोनशे एकवीस आणि सॉरी एस टी दोनशे एकवीस आणि एस सीच्या सत्तेचाळीस जागा रिक्त आहेत. आणि जवळपास दोन हजार नऊ नंतर जवळपास पंधरा वर्ष पंधरा ते सोळा वर्ष झालं बीडमध्ये एकही भरती केलेली नाही. म्हणजे S C, S T, O B C यांच्या प्रचंड प्रमाणात जागा रिक्त असून देखील यांना न भरती केली जाते आणि बिंदू नामावलीनुसार आरक्षण धोरणानुसार ज्या ती त्या प्रवर्गाची भरती होणं अपेक्षित आहे. हे बीडमध्ये काहीच न करता जे अनियमित लोक आहेत त्यांना या ठिकाणी संरक्षण दिलं जाते आणि हे अनियमिततेला संरक्षण देण्याऐवजी नियमानुसार जी उचित कारवाई आहे शासनाच्या नियमानुसार करावी, कोर्टाच्या आदेशाप्रमाणे करावी, हीच आमची या ठिकाणी माफक अपेक्षा आहे.
हा
नेमका आता जो चार्ट दाखवला, या चार्टमध्ये जे अतिरिक्त झालेले आहेत ते अतिरिक्त झालेल्यांची संख्या कोणती आहे आणि हे अतिरिक्त झाल्यामुळं नेमका याच्यामुळं कुठल्या प्रवर्गावरती अन्याय होतो आणि तो कशा पद्धतीने होतो?
बघा, याच्यामध्ये जर विचार केला, बघा हा चार्ट आहे, बघा याच्यामध्ये आणि अतिरिक्त विचार विचार केला तर व्ही जे जवळपास सत्त्याण्णव पोस्ट त्या ठिकाणी अतिरिक्त आहेत. म्हणजे मंजूर दोनशे एकोणतीस असताना तीनशे सव्वीस त्या ठिकाणी अनियमितपणे बदल्या त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. परत एन टी बी इथं बारा अतिरिक्त दाखवले आहेत, परंतु एन टी बीचा एवढा विषय नाही, जवळपास त्यांचं समायोजन झालेलं आहे. एन टी बी प्रत्यक्षात नाही, परंतु एन टी सीचा विचार केला तर इथं एकशे पाच लोक या बिंदू नामावलीनुसार त्या ठिकाणी अतिरिक्त आहेत. आणि एन टी डीचा जर एकट्या विचार केला तर चारशे अठ्ठेचाळीस म्हणजेच जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के एकाच प्रवर्गाचे त्या ठिकाणी लोक आहेत. आणि त्याच्यामुळं जे अनियमिततेने आलेले लोक आहेत ते जर बाहेर गेले नाही किंवा त्याच्यावर कारवाई नाही झालं तर आपण पाहू शकता अनुसूचित जाती जवळपास सत्तेचाळीस पोस्ट आहेत. या सत्तेचाळीस लोकांवर आत्ताच्या भरतीमध्ये जर ह्या जागा दिल्या असत्या तर सत्तेचाळीस बांधव नोकरीला लागले असते एस सी मधले. एस टीचा विचार केला तर दोनशे एकवीस जागा एकट्या बीड जिल्हा परिषदमध्ये आहेत. दोनशे एकतीस एकवीस लोकांना ह्या नोकऱ्या नाकारल्या गेल्या. त्याशिवाय जर ओबीसीचा विचार केला तर दो दोनशे एकतीस जागा फक्त ओबीसी आणि सगळ्यात जास्त ओबीसीच्या जागा आहेत आणि ओबीसीवर सगळ्यात मोठा अन्याय. मी स्वतः ओबीसी प्रवर्गातून येतो, मी स्वतः शिक्षक भरतीच्या सेकंड फेजमध्ये सुद्धा एक्झाम दिलेली आहे. आज जर मला इथं आमच्या जागा दिल्या असत्या ओबीसीच्या इथं तर या ठिकाणी दोनशे एकतीस आमचे बांधव ओबीसी बांधव या ठिकाणी आले असते आणि हे आम्हाला न दिल्यामुळं आज आम्ही भरतीपासून वंचित आहोत आणि आमचे बांधव देखील या ठिकाणी भरतीपासून दूर गेलेले आहेत आणि त्यांच्यावर प्रचंड अन्याय केला जातो. आणि जे लोक अतिरिक्त आहेत तेच ओबीसीची भूमिका म्हणून ओबीसीवरच अन्याय करण्याचं या ठिकाणी काम करत आहेत.
मात्र यामध्ये काही जे बिंदू आहेत त्या बिंदूवरती जाणीवपूर्वक, जसं की वस्ती शाळा शिक्षकांची नियुक्ती करत असताना एकाच बिंदूवरती अनेक जणांना टाकलं, यांची मूळ नियुक्ती ही खुल्या प्रवर्गातून आहे, त्यांना ओपन त्यांना एन टी डी जो बिंदू आहे त्या बिंदूवरती टाकलं गेलं, असे देखील आरोप प्रत्यारोप केले जातात.
नाही, आरोप प्रत्यारोप हे एक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. याच्या संदर्भातला जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेला आहे की जो उमेदवार आहे, बघा दोन हजार चौदाचा शा शासन निर्णय आहे आणि वस्ती शाळेची नियुक्ती देताना जर बघा एकदाच प द्यायच्या होत्या आणि जागा रिक्त नसताना त्यावेळेस द्यायच्या होत्या, जर त्याची नियुक्ती देताना प्रथम तर त्याच्या मूळ प्रवर्गात नियुक्ती द्यावी असं स्पष्ट आहे. मूळ प्रवर्गात आदेश नसेल आणि ओपनमध्ये जर रिक्त असतील तर ओपनमध्ये तात्पुरत्या स्वरूपात, फक्त तात्पुरत्या स्वरूपात उल्लेख होता आणि ओपनमध्ये ही जागा रिक्त नसेल तर त्या ठिकाणी त्याला शून्य बिंदू तयार करण्यात आलेला होता आणि शून्य बिंदूवर या नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यावेळेसमध्ये या प्रवर्गात जागा नसल्यामुळे या बहुतांश शून्य बिंदूवर आहे त्या नियुक्त्या, यांचा याच्याशी काहीही संबंध नाही, परंतु हे एक चुकीचं धारणा तयार करण्यासाठी याचा वापर केला जातोय.
मात्र नेमकं ह्याच्यावर अन्याय कुणावरती व्हायला लागला आणि कशा पद्धतीने अन्याय केला, नेमकं हे अतिरिक्त का झाले, याचं मूळ कारण काय?
बघा, हे अतिरिक्त जर विचार केला तर याच्यामध्ये दोन हजार चौदा मध्ये अनियमित बदल्या झाल्या आणि याच्यामध्ये शासनाने जे त्यावेळेचे जावळेकर नावाचे सीईओ होते यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई केली. माननीय मंत्री महोदयांना देखील त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की आम्ही त्याच्यावर कारवाई केली, कारवाई केली फक्त केली, पण जे अनियमिततेने आले त्या लोकांवर त्यांना परत पाठवण्याचं काम केलं नाही आणि त्याच्यामुळं हे बाकीच्या मागास प्रवर्गावर प्रचंड अन्याय होतोय. त्यांचे बिंदू वापरले जात आहे, जे की आरक्षण धोरण आहे, कशासाठी ठरवलं आरक्षण धोरण, प्रत्येकाला बिंदू का वाटून दिले, तर हे सगळे बिंदू वाटून दिलेले असताना देखील त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या नोकऱ्या मिळत नाही. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आता जे मराठा आरक्षण आलं, ईडब्ल्यू एस आरक्षण आलं, हे जागा अतिरिक्त असल्यामुळं एकही जागा या प्रवर्गाला जाऊ शकत नाही. त्याचं कारण जोपर्यंत एकूण जागा अतिरिक्त आहे तोपर्यंत इथं एकही नियुक्ती दिली जाऊ शकत नाही किंवा त्यांना स्थान मिळू शकत नाही. म्हणून मराठा आरक्षण आणि ईडब्ल्यू एस आरक्षण नाकारण्याचं काम सुद्धा ह्या निमित्ताने या ठिकाणी केलेलं आहे.
आपण जर पाहिलं तर कालच पत्रकार परिषद झाली या संदर्भात, पीजेएनडी प्रवर्गातील काही लोक होते, त्यांनी पत्रकार परिषद केली. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की मूळ नियुक्ती ज्यांना खुल्या प्रवर्गातून मिळाली त्यांना देखील आता राजकीय दबावापाठी किंवा कुठलं आडनाव बघून विशिष्ट कॅटेगरीमध्ये टाकलं जाते आणि त्या त्या आकडेवारीच्या साहाय्याने हे शिक्षक अतिरिक्त आहेत असं दाखवलं जात आहे. याबद्दल तुमचं काय मत?
अगदी बरोबर, खूप सुंदर असा प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारलेला आहे. विशेषतः बघा, हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर असेल तर त्यांनी पुरावे द्यावे, दोन मिनिटात होऊ शकतं. जर याच्यामध्ये जर असे पुरावे असतील आणि असं जर हे खूप गंभीर असेल, हे खूप गंभीर आरोप आहेत आणि हे आरोप करण्याच्या गोष्टी नाही, हा हे आरोप करण्याच्या गोष्टी नाही, त्याच्यावर त्यांनी पत्र द्यायला पाहिजे संबंधित यंत्रणेला आणि कारवाई करायला सांगा.
दाखवलं जातं.
आरोप म्हणजे हे दिलं दिलं पाहिजे. उलट याच्या विरोध परिस्थिती बघा, माझ्याकडे पुरावे, आम्ही पुराव्यानिशी बोलतो. हे जवळपास तीनशे सहा असे लोक आहेत ज्यांची निवड मागास प्रवर्गात आहे आणि त्यांना ओपनवर टाकले. आम्ही याच्या संदर्भात अनेक वेळा जिल्हा परिषदांशी पत्रव्यवहार केला, यांचे पुरावे घ्या आणि यांना यांचे जे बिंदू आहे त्या बिंदूवर दाखवण्यात यावं. आणि विशेष म्हणजे बदली पोर्टलवर सुद्धा यांची सगळ्यांची माहिती आहे. असे तीनशे सहा लोक आहेत, आम्ही शोधून काढले एक एक की ते स्वतः म्हणतायत आम्ही मागासवर्गीय आहे आणि शासनाने त्यांना दाखवलंय ओपनवर दाखवलंय, जे की नियमबाह्य पद्धतीने हे उलट केलेलं आहे. कारण की या लोकांना जे अतिरिक्त लोक होते, जे काल पत्रकार परिषद घेणारे समाज सुधारक वगैरे वेगवेगळे आलेले होते, तर त्यांनी हे विचार लक्षात विषय घेणं गरजेचं आहे. अतिरिक्त लोकांना वाचवण्यासाठी प्रशासनाचा गैरवापर केला गेला आणि उलट ते ओपनमध्ये टाकण्यात आले आणि लोकांना त्या वेळेस वाचवण्याचा प्रयत्न केलेला होता होणाऱ्या कार्यवाहीतून बऱ्याच लोकांना ओपनमध्ये टाकून.
या सगळ्या प्रकाराला बीडमध्ये हा जो प्रकार झाला आहे, कोण कुठल्या कॅटेगरीच्या अतिरिक्त झाले, कुठल्या कॅटेगरीवर अन्याय झाला, हे सगळं कोणामुळे झालं, कोणाच्या कार्यकाळात झालं आणि जर त्या काळात झालं असेल तर त्यांच्यावर कारवाईसाठी तुमची काय भूमिका असेल?
बघा, हे कोणाच्या कार्यकाळात झालं, काय कार्यकाळात झालं, हे प्रशासनानं शोधण्याचा विषय आहे. प्रशासनाने त्याच्यावर कारवाई करावी, जोही दोष असेल. काल मी ते ऐकलं तुमची पत्रकार परिषद बी, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट आरोप केलेले होते की बा आमच्याकडे पुरावे आहेत वगैरे. आणि माझं जाहीर उलट चांगली गोष्ट आहे, यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी गुन्हे दाखल करावे. जर कोणताही मोठा नेता असू दे, त्याला पैसे दिलेले जर पुरावे असतील तर इथं पत्रकार परिषद बोलता कामा नाही, त्यांनी जाहीर करावे. फक्त त्याच्यामध्ये आमच्या शिक्षक बांधवावरच परत गुन्हे दाखल होणार नाहीत ही बी काळजी घ्यावी लागेल. नाहीतर पुरावे देताना पहिला गुन्हा जर शिक्षकांनी जर पैसे दिले तर पहिला दोषी शिक्षक येईल, आणि जर असेल तर त्यांच्यावर देखील शिक्षक जरी असतील, कोणताही असो, कोणत्याही कॅटेगरीचा असो, त्याच्यावरही कार्यवाही झाली पाहिजे. कोणता राजकीय नेता असेल त्यांनी पैसे घेऊन जर हे काम केलं असेल तर त्याच्यावरही कार्यवाही केली पाहिजे. आणि हे जे सांगतायत की हे पुरावे, त्याला माननीय एस पी साहेबांनी रिकॉग्नाइज करण्याची गरज आहे. ह्याच्यातलं हे जर स्पष्टपणे बोलतात, एवढी भूमिका मानतात, लोकांनी पैसे दिले आमच्याकडे पुरावे, शासनाने त्यांच्या पोलीस प्रशासनाने त्यांचे जबाब घ्यावेत. कोण आहेत, कोण शिक्षकाकडे पुरावे, कोण शिक्षक सहभागी, ते सुद्धा त्याची सुद्धा दखल प्रशासनाने घ्यावी, त्याच्यावर देखील कारवाई करावी. जोही राजकीय असेल, कोणीही असू द्या, काहीही न बघता आमची राजकीय कोणतीही भूमिका नाही, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. आम्हाला ह्या बिंदुनामावली प्रवर्गानुसार जे असेल आमचे पद त्या ठिकाणी रिक्त करून द्यावेत, जे नियमाने असेल ते करा. आमची याच्यापेक्षा कोणावर अन्याय करा अशी कोणतीही भूमिका याच्यामध्ये नाही.
दोन हजार चौदाला जी अनियमितता झाली त्यामध्ये कुठल्या एका विशिष्ट प्रवर्गाचे शिक्षक बदलून आले की सगळ्याच प्रवर्गाचे बदलून आले, काय झालं त्यावेळेस?
नाही नाही बघा, दोन हजार चौदा मध्ये जी अनियमितता झाली याच्यामध्ये सर्व प्रवर्गाच्या बदल्या झाल्या. पण अनियमितता कशाला म्हणतो आपण, एखाद्या कॅटेगरीच्या पोस्ट रिक्त आहे आणि त्यांनी अर्ज केला आणि त्या रिक्त असल्यामुळं त्यांना जर बदली दिली तर तो नियमितपणे आला, कारण की रिक्त पोस्टवर तुम्ही आलाय. परंतु एखाद्या प्रवर्गाची एक पोस्ट नाही आणि तुम्ही पाचशे सातशे बदल्या देत आहे. आता जर इथं बघितलं एनटीडी प्रवर्गाच्या पोस्टच एकशे त्रेपन्न आहेत मंजूर, त्यावेळेस एकशे त्रेपन्न मंजूर आहे आणि सातशे आठशे पद आणणं म्हणजे हे आरक्षण धोरणाचं किती उल्लंघन आहे, याच्यावर किती मोठी कारवाई व्हायला पाहिजे. पूर्ण राज्याने हे लक्षात घ्यायला पाहिजे की जर असं होत असेल हे करणारे कोण आहेत, करा ना यांच्यावर कारवाई, का होत नाही कारवाई, केली पाहिजे. आणि म्हणून हे ज्या प्रवर्गामध्ये पोस्ट नसताना अतिरिक्त आले ती अनियमित आहे, बाकीचे आले ते बदलीने आले आणि ते त्यांच्या रिक्त जागा असल्यामुळे रिक्त पदावर आले.
त्यांचं समायोजन झालं.
हा, म्हणजे त्यांच्या रिक्त पदावरच त्यांना बदली भेटली ना, अधिकृत झाली त्यांची बदली. ती कोणत्या प्रकारे झाली तो नंतरचा संशोधनाचा विषय झाला, पण पण त्यांची बदली ही नियमित झाली.
मात्र तुम्ही आता राज्याचे तुम्ही पदाधिकारी म्हणून सांगितलं, फक्त बीड जिल्ह्यातच एवढं होतं का इतर ठिकाणी नाही का झालं? जसं पालघरचं उदाहरण दाखवलं, पालघरमध्ये तर जवळपास दोन हजाराच्या आसपास अतिरिक्त तिथं.
नाही, हा हा बी खूप छान प्रश्न आहे. बघा कशी सरमिसळ करण्याचा प्रयत्न केला जातोय वेगवेगळ्या विषयांचा. पालघरचा विषय, ठाणेचा विषय, नाशिकचा विषय, हे तीन उल्लेख काल आले तर हे पूर्णपणे विषय वेगळे आहेत. हे जे आहे पालघर, ठाणे, नाशिक असे तेरा जिल्हे आहेत जे की आदिवासी क्षेत्र बहुल जिल्हे आहेत आणि आदिवासी क्षेत्रासाठी शासनानं राज्यपालांनी एक वेगळी अधिसूचना काढली. आदिवासींच्या हक्काचं संरक्षण होण्यासाठी त्यांना असणाऱ्या कायद्याचा अधिकाराचा वापर करून काढली आणि त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे की जिथं पन्नास टक्केपेक्षा जे गाव आदिवासी आहे, पन्नास टक्केपेक्षा अतिरिक्त आदिवासी आहे, तिथे शंभर टक्के जागा क्लास थ्री आणि क्लास फोरच्या यांनी फक्त आदिवासींना राखीव ठेवलेल्या आहेत. आणि अशी बिंदू नामावली बदलल्यामुळं अगोदर जे कार्यरत होते फक्त ते बिंदू नामावलीत दिसत आहे आणि कोणत्याही जिल्हा परिषदमध्ये सुरुवातीपासून कार्यरत आहे, परंतु पद कमी झाल्यामुळे जर तो अतिरिक्त असेल आणि तो बीडमधला जरी असेल, जुना असेल तर त्याच्यावर आम्ही म्हणत नाही, अनियमिततेने जो आलाय त्याच्यावर कारवाई करा. तो बीडचा असेल तर त्याला कुठे पाठवणार आहे तुम्ही पहिल्यापासूनच? फक्त दुसरी गोष्ट काय असते, हे समायोजन करून घे घेता येणार नाही हे एक सांगतायत. आणि हां, पालघरचाही जो विषय आहे दोन हजार सांगितलं याच्यामुळे ते अतिरिक्त आहे, ते की प्रत्यक्षपणे असं अनियमितता करून बदली करून कोणीही त्याच्यामध्ये आलेला नाही, त्याच्यामुळे ही सरळ सरमिसळ अजिबात होत नाही याची.
मात्र फक्त बीड जिल्ह्यातच बिंदू नामावलीमध्ये गोंधळ झाला आहे का राज्यातल्या इतर सगळ्या ठिकाणी गोंधळ झाला आहे?
नाही बघा,
नेमकं बीडवरतीच असं लक्ष का?
नाही बघा, याच्यामध्ये बीडमध्ये जो विषय आहे बघा, एन टी प्रवर्गाचे लोक इथं जास्त आहेत आणि याच्यामध्ये त्या काळात दोन हजार चौदाच्या काळामध्ये आजपर्यंत देखील एक अशी टोळी कार्यरत आहे की बिंदू नामावली बदलण्याचं काम करते. त्यांचे काही लोक सुद्धा मागच्या एका पत्रकार पत्रकार परिषद नाही पण मीटिंगमध्ये सुद्धा होते. तर ह्या लोकांनी काय केलेलं आहे बाबा, एन टी प्रवर्गाचा त्यांना माहिती आपली बदलीच होत नाही, अनेक वेळेस थकून गेले, त्यांना सांगायचं आम्ही तुमच्या जागा करून देतो, आम्हाला एवढे पैसे दे, असं त्या ठिकाणी मागच्या काळात काही काम झालेलं. आणि काय करायचं तर मागासवर्गीय याकरता जुना असेल या प्रवर्गात बदली होत नाही. आता साहजिक आहे शिक्षकाची बिचाऱ्यांची धारणा आहे आपली बदली होत असेल तर पाच पन्नास हजार गेले तर गेले, असं कदाचित त्यावेळेस झालेलं आहे, असं काही लोकांच्या त्या तक्रारी आहेत. आणि या लोकांनी काय केलं मग प्रशासनाकडे जायचं, त्यांच्यावर दबाव आणायचा, तुमच्यावर अॅट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल करू. आता सुद्धा एक टोळी की पार जे बिंदुनामावलीत काम करतायत, बिंदुनामावली संदर्भातलं किंवा राज्याचं सु राज्याचे सुद्धा अधिकारी यांच्यावर आम्ही अॅट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल करू का, आम्ही सांगतोय त्याप्रमाणे तुम्ही काम करत नाही, पुरावे काहीच द्यायचे नाही, परंतु आमची जी धारणा आहे धारणेच्या आधारे तुम्ही जर कार्य केलं नाही तर आम्ही अॅट्रॉसिटीचे सुद्धा त्यांनी केसेस त्या ठिकाणी फाईल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही टोळी पैसे घेऊन काम करत आहे लोकांकडून आणि याला सुद्धा रिकॉग्नाइज करण्याची गरज आहे. हे कसं काम करतायत, यांना पैसे कुठून येत आहेत का, काय येत आहे का, हे सुद्धा प्रशासनाने शोधण्याची गरज आहे. आणि त्याच्यामुळं हा पहिली गोष्ट घोटाळा येतोय. आणि ह्याच ह्याच लोकांनी बीडमध्ये ज्या लोकांना यायचं होतं मोठ्या प्रमाणात असल्यामुळं याचा आधार घेतला, बीडमध्ये काही बिंदू बदलण्याचा प्रयत्न केला, कारण की ते अभ्यास करत होते त्यावेळेस, त्यांना थोडी नॉलेज होतं बिंदू नामावलीत काय असतं काय नाही, आणि ह्याचा गैरवापर करून त्यावेळेस हे बीडमध्ये जास्त प्रमाणात केलं. आणि त्याला साथ हे जवळकर त्यावेळेसचे सीओ वगैरे होते, जे प्रशासन होतं त्यांची मिळाली दुर्दैवानं, आणि हे मोठ्या प्रमाणात एक रॅकेट झालं त्या ठिकाणी.
मात्र सर एक विषय आहे, ज्या पद्धतीने तुम्ही आता पालघरचा विषय केला की पालघरमध्ये आदिवासी मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे तिथं आदिवासींना पदं रिक्त ठेवले जाते. तसं बीडमध्ये बंजारा समाज पण मोठ्या प्रमाणात आहे ना, मग जर वंजारा समाजाचे लोक जर इथे येत असतील लोकसंख्येच्या तुलनेमध्ये तर मग त्यात गैर काय? जर त्यांच्या इथं आरक्षणामध्ये जर त्यांचा दोन अडीच टक्का दाखवला जात असेल, पण इथं जर वंजारा बहुल समाज आहे या ठिकाणी, तर मग तशा पद्धतीनं बिंदू नामावलीमध्ये बदल नाही करायला पाहिजे का? मग
नाही नाही, अगदी अगदी चुकीचा विषय आहे. त्यांचं जे आहे त्यांचा कायदा बनलेला आहे, कायदा बनला आहे आणि कायद्यानुसार त्यांना आणि इथून पुढच्या भरतीत भेटणार आहेत ते. जोपर्यंत ते पद रिक्त होणार नाहीत, आता लगेच त्यांची तेवढ्या पदाची भरती होणार नाही. जरी ते बिंदू नामावलीत अतिरिक्त दाखवले ते मूळ तिथंच राहणार आहेत, त्यांच्यावर कोणतीही कार्यवाही होणार नाही. जेव्हा जसजसे रिटायर होतील हळूहळू ते टप्प्याटप्प्याने ती भरती त्यांची होणार आहे. आणि तो सुद्धा कायदा त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयात त्याला आव्हान दिलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं आदिवासी विभागातली सगळी भरती सुद्धा झालेली नाही, सगळ्याला स्टे लागलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना बदल करावा लागणार. दुसरी गोष्ट, बीडमध्ये वंजारी समाज जर जास्त असेल तर ते ही जे धोरण आलेलं आहे आरक्षणाचं धोरण पूर्ण राज्याचं आलेलं आहे पहिली गोष्ट. आणि हे जिल्हा कॅडर असतं, हे राज्य कॅडर नाही आपलं. जिल्हा कॅडरमध्ये तुम्हाला दोन टक्के आरक्षण दिलं जातं, प्रत्येक समूहाला तेवढंच आरक्षण दिलं जातं. आणि त्याच्यामुळं बिंदू नामावली जर तुमची जागा एक बी रिक्त असेल तरच एक बदली होऊ शकते. जागा रिक्त नसताना तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात बदल्या देऊ शकत नाही, म्हणून ती अनियमितता आहे.
त्यांना कायम करण्याचं काम कोणी केलं?
बघा, कायम करण्याचं कायम ती आज बी नाहीतच, फक्त ते वाचवण्याचं काम आहे, वाचवण्याचं काम केलं. कारण की तुम्हाला सांगितलं ना, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंधराचा शासन निर्णय आणि कोर्ट आदेश याच्यामध्ये स्पष्ट सांगितलंय हे कायम त्यांना करू शकत नाही. ज्या बिंदू नामावल्या मंजूर झाल्या त्यांना इथं कायम ठेवून ह्या बिंदूवर स्थान देऊन ह्या सगळ्या अनियमित आहेत, अनियमित होतात. कारण की आयुक्तांनी जे बिंदुनामावली मंजूर करतात यांनी कोर्ट आदेशाला केलं विचार केला पाहिजे, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयाचा विचार केला पाहिजे, नंतरच बिंदुनामावली नियमित केली पाहिजे. कसे काय आयुक्त साहेब बिंदुनामावली मंजूर करतात, ज्या की स्पष्ट शासनाने सुद्धा सांगितलंय, आयोग आदेश दिलेले आहेत प्रशासनाला की यांना बाहेर पाठवा, मूळ जिल्ह्यात युद्धस्तरावर कार्यवाही करून पाठवा आणि त्याच्यानंतर बिंदू नामावली ती लागू होईल ना. बिंदू नामावलीच मंजूर होऊ शकत नाही. परंतु हे राजकीय दबावातून ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
मात्र हे चौदा दोन हजार चौदाला याच्या बदलाची प्रक्रिया झाली, आता दोन हजार चोवीसला हे बिंदू नामावली समोर काढण्याचं कारण काय? याच्या अगोदर सगळे गप्प का होते?
त्याचं त्या त्याचं कारणच आहे, आम्ही तेव्हापासून पाठपुरावा करतोय, गप्प नाही. तुम्ही बघितलं असेल, अनेक लोकांना माहिती असेल, आम्ही वारंवार या ठिकाणी जिल्हा परिषद समोर उपोषण केलं, कलेक्टर ऑफिस समोर आंदोलन केले. आम्ही हा प्रश्न फार मुख्यमंत्र्यापर्यंत घेऊ शक गेलो शकतो, परंतु येथील जी राजकीय ताकद आहे ती अनियमित लोकांच्या विरो सोबत राहील. आणि विशेष म्हणजे ही जी अनियमितता आहे ह्या अनियमिततेमुळं एन टी प्रवर्गाचं सुद्धा खूप मोठं नुकसान आहे. तो एक मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे, कारण की एन टी डी असो, पी जे एन टी मधले सगळे असू द्या, फक्त हा जो मुद्दा आहे तो नियमितता वाज अनियमितता आहे, नियमितताच्या विरोधात अनियमितता. बघा, ज्यांना बदली ना आता बीडमध्ये यायचंय, एन टी डी प्रवर्गातला आहे, त्याला यायचंय, आज तो येऊ शकत नाही. कारण का, अनियमितपणे घेतलेले लोक मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे, आज तो येऊ शकत नाही. जर ह्या लोकांना मूळ जिल्ह्यात पाठवलं, जो नियमित येणार आहे त्या ठिकाणी तो नियमितचा शिक्षक त्या पदावर येऊ शकणार आहे. त्यांच्या बदला नाकारल्या गेल्या, आणि या संदर्भात एन टी डीचे सुद्धा मोठ्या प्रमाणात लोक माझ्या संपर्कात आहेत वैयक्तिक. ते सांगतात सर तुम्ही काहीतरी करा, आम्ही बोलू शकत नाही, आमच्या लोकांविरोधात रोष निर्माण होतो किंवा एक आक्रमक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. अनेक लोक आहेत की जे सांगतात सर हे गेल्याशिवाय आमच्या बदल्या होऊ शकत नाहीत. ही सुद्धा वस्तुस्थिती. ओपनमध्ये लागलेले एन टी डीचे आहे सगळ्यांचा प्रवर्ग, आणि ओपन हा कोणत्या एकाची महालपत्ता नाही, सगळ्यांचा प्रवर्ग आहे ना, सगळ्याला सामावून घेणारा प्रवर्ग आहे. मग ओपनला फक्त एका विशिष्ट समाजाशी का जोडत आहे तुम्ही? अगोदर आरक्षण नव्हतं फक्त एका समाजाला म्हणून त्यांचा प्रवर्ग होत नाही, तो सगळ्यांच्या नियुक्त आहेत ओपनमध्ये आज देखील. आणि ओपनमधील एन टी डीच्या लोकांच्या ओपनमधल्या बी नियुक्त्या नाकारल्या गेलेल्या आहेत आणि त्यांच्या मूळ प्रवर्गातल्या सुद्धा ज्यांना नियमिततेने बदल्या पाहिजे अशा हजारो शिक्षक आणखी बाहेर आहेत. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, जे अनियमित आहे त्यांना बाहेर काढा आणि नियमिततेने जे येतात त्यांना येऊ द्या.
आपण जर पाहिलं तुमची राज्यस्तरीय संघटना आहे, अशा पद्धतीने इतर कुठल्या जिल्ह्यात अशाच पद्धतीने कुठल्याही प्रवर्गाचे आहे ॲक्सेस अतिरिक्त शिक्षक आहेत का, आणि ते जर असतील तर त्याविरोधात तुमची काय
नाही नाही बघा, अतिरिक्तचे दोन विषय, अनियमिततेने बदल्या करून तुम्ही आणल्यामुळे अतिरिक्त झालेले, आणि बघा संच मान्यता कमी झाल्यामुळं काय होतं, विद्यार्थी संख्या कमी झाली, आता संच मान्यतेचे निकष बदलले शासनाने मोठ्या प्रमाणात. एक शाळेला कुंठित करण्याचं काम केलं, शिक्षक कमी करायचे कारण की शासनाला खर्च करायचा नाही शिक्षणावर. अशा स्वरूपाचं जे धोरण आहे त्या धोरणांतर्गत चुकीचे मेसेज पसरून आणि एक चुकीच्या पद्धतीच्या वेगळ्या पद्धतीने शिक्ष शालेय शिक्षणाला गरिबाच्या शिक्षणाला अन्यायकारक असा शासन निर्णय काढला पंधरा मार्च दोन हजार चोवीसला आणि संच मान्यता मोठ्या प्रमाणात शिक्षकाचे पदे कमी करायचं काम केलं. आणि याच्यामुळे जर कमी पदं झाली तर तिथं एखाद्या प्रवर्गाचे अतिरिक्त होऊ शकतात, हे कारण वेगळे. पण अनियमित तुमच्याकडे रिक्तच नसताना तुम्ही दुसरे कोण आणून लागताय जे की अनियमित आहे, आणि ते अनियमित असल्यामुळे शासनाने आणि कोर्टाने सुद्धा शासनाने सुद्धा स्वतः आदेश दिलेले आहेत. विशेषतः पंकजाताई आदे मंत्री असतानाच हे शासन निर्णय आलेला आहे. जे सातशे त्र्याण्णव पोस्ट आहेत का आणलेल्या त्यांनी, त्याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद आहे की बिंदुनामुळे जेवढे अतिरिक्त होतात. आता बघा एन टी डीचे सातशे त्र्याण्णव पोस्ट आहेत, जवळपास सातशे सातशे त्र्याण्णव मध्ये आठशे गृहीत आठ दोन्ही सोळा पंधरा ते सोळा फक्त एन टी डीचे लोक ह्यात ऍडजस्ट होऊ शकतात, जास्त नाही. कारण की बिंदू नामावलीनुसार त्याचा विचार करावा लागेल तुम्हाला. असे समायोजित करताच येत नाहीत, ते पूर्णपणे कायद्याच्या विरोधात आहे.
मात्र सर आपण जर बघितलं तर जो एखादा एनटीडी प्रवर्गातील आहे आणि त्यांनी खुल्या प्रवर्गात कॉम्पिटिशन केलं आणि तो खुल्या प्रवर्गातून जॉईन झाला, त्याची मूळ नियुक्ती जर खुल्या प्रवर्गात असेल आणि आता बिंदू नामावलीमध्ये ज्यावेळेस तुम्ही सुधारणा करताय, बदल करताय, त्यावेळेस जर तो फक्त एनटीडी प्रवर्गातला आहे म्हणून परत त्याला एनटीडी बिंदूवरती टाकायचं, हे कितपत योग्य आहे?
नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे जर असं कुठं झालं असेल तर. आणि मी खात्रीने सांगतो असं नाही झालेलं, आणि त्याचे पुरावे सुद्धा मी तुम्हाला दाखवले, तीनशे सहा लोकांची यादी सुद्धा आहे माझ्याकडे की उलट झालेलं आहे. ओपनचे नसताना ओपनवर टाकले गेलेले. आणि जर एखादा असेल बी बाय चान्स चुकीनं किंवा कोणी मुद्दामून केला असेल तर त्यांनी पुरावे द्यावेत आणि बदलून घ्यावेत ना, पुराव्यावर बोलावं. उगं निसत सोशल मीडियात येऊन समाज माध्यमांसमोर चुकीच्या धारणा बनवण्यापेक्षा ऑन the spot तुम्ही तथ्यावर बोला, तथ्य असेल त्याच्यावर करा, आम्ही मदत करू. तसं जर असेल यादी द्या माझ्याकडे, माझा जाहीर आव्हान आहे, माझ्याकडे यादी द्या, मी स्वतः त्यांना त्यांच्या प्रवर्ग आणि पुरावे द्या, ओरिजिनल जर पुरावे असतील पुरावे द्या. का शासन करत नाही आपण बघू ना त्याच्यावर, शासनाला करावं लागेल ना.
जर बघितलं तर दोन तीन वर्षापूर्वी जिल्हा परिषदमध्ये बोगस अमाऊंट सर्टिफिकेट घेऊन काही शिक्षकांनी बदल्या बीडला करून घेतले होते किंवा बीडला थांबून घेतलं होतं. त्यानंतर एक समिती बसून सगळ्यांचे डॉक्युमेंट चेक करण्यात आली, चाचणी करण्यात आली. त्याच्यात अनेक शिक्षक बोगस निघाले, बोगस सर्टिफिकेट. अशीच प्रकारची एक समिती तयार करून चेक करायला पाहिजे का?
शंभर टक्के बघा, ते बोगसचं सुद्धा त्याच्या सुद्धा मध्ये सुद्धा आम्ही पत्र दिलेले होते शासनाला, यांची तपासणी करा. जर बोगस कोणी काम करत असेल आणि विशेषतः शिक्षक वर्गाने बोगसपणा करण्यापासून स्वतःला दूर ठेवणं जास्त गरजेचं आहे, कारण की एक समाजात आदराने आपल्याकडे पाहिलं जात आहे, जातीयता करण्यापासून स्वतःला दूर ठेवणं गरजेचं आहे. कारण की एका कोणत्या तरी प्रवर्गावर एका नजरेने पाहण्यापेक्षा एक तुम्ही मुद्द्याच्या आधारे भांडा, तुमचा जर मुद्दा असेल त्याच्या आधारे भांडा, पण जातीयता म्हणून भांडू नका किंवा हे बोगसपणा कोणाचा आहे त्याला साथ देऊ नका, हेच त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये समिती आताही विभागीय आयुक्ताची त्या ठिकाणी गठीत झालेली आहे, त्यांचं काम सुरू आहे. आणि विशेष म्हणजे मला जे काल कळलं, कालच्याही पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख केला की सीईओ साहेब त्या ठिकाणी रजेवर गेले. आश्चर्याची गोष्ट आहे, चौकशी चालू असताना जर सीईओ रजेवर जात असेल, याचा जी आमची धारणा बनते त्याच्यानुसार, आम्हाला तथ्य माहीत नाही, आणखी सांगतो कारण की त्यांच्या वैयक्तिक कारण असू शकतं, पण आमच्या धारणेनुसार बीडमध्ये राजकीय प्रेशर आणण्याचं काम केलं जातं अधिकाऱ्यावर आणि याच्यामुळं खूप राजकीय प्रेशर आलं आलं की काय आणि त्याच्यामुळे गेलं काय याचं सुद्धा स्पष्टीकरण येणं गरजेचं आहे. आणि जर असं होत असेल, विशेषतः उपमुख्यमंत्री इथले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना त्यांच्याकडे विषय असताना जर एखाद्या सीओ सारख्या महत्वाच्या अधिकाऱ्याला जर रजेवर जावं लागत असेल तर ही महाराष्ट्रासाठी खूप गंभीर बाब आहे. आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी याच्यात पूर्ण लक्ष घालण्याची गरज आहे की हे का होत आहे आणि यांना संरक्षण देण्याची गरज आहे. आणि जर बीडमध्ये कार्यरत असणाऱ्या लोकांना हे काम होत नसेल तर अजितदादाला आमचं आव्हान आहे, पुण्यातले तुमचे जे विश्वासातले अधिकारी, विश्वासातले मानण्यापेक्षा जे कायद्यानं काम करणारे अधिकारी आहेत, पुण्यातले महाराष्ट्रातले कुठाले.